मिठाच्या वापराने लोक इतक्या लवकर श्रीमंत कसे बनतात? तंत्रशास्त्रामध्ये सांगितलं जातं की मीठ नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जेला स्वतःकडे आकर्षित करत असते. काही लोक तर मिठाचा वापर हा वशीकरणासाठी सुद्धा करतात. जर तुम्ही मिठाचे तोडगे किंवा काही नियम जर पाळले तर तुम्ही रातोरात श्रीमंत होऊ शकता. आता मिठाचे तोडगे किंवा मिठाचे उपाय तुम्ही नक्की करा. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्राचा प्रतिनिधी मानलं जातं. मीठ जर तुम्ही स्टीलच्या किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवलं तर ते घातक आहे आणि रोगराई तसंच आजारपणाचं कारण बनू शकतं. कारण मीठ हे भांड्यामध्ये कधीच ठेवू नये. मीठ प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा किंवा डबीमध्ये कधीच ठेवू नये. मीठ हे फक्त आणि फक्त काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवावं. तंत्रशास्त्रामध्ये दारिद्र्यता दूर करण्यासाठी किंवा आपल्या घरातील बरकतीसाठी मिठाचे अनेक उपाय केले जातात. मिठाला काचेच्या ग्लासमध्ये भरून 4-5 लवंगा टाका आणि असं केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी मातेची कृपा राहते आणि आपल्या घरातील धनसुद्धा वाढते. मीठ आणि काच हे दोन राहूचे कारक मानले जातात. त्यामुळे जर तुम्हाला मीठ काचेच्या बरणीमध्ये किंवा बाऊलमध्ये जर तुम्ही ठेवलं आणि ते टॉयलेट किंवा बाथरूममध्ये ठेवलं तर तिथून सर्व निगेटिव्ह एनर्जीचा नाश होतो. कारण राहूचं सगळ्यात जास्त आपल्याला दुष्परिणाम देत असतो आणि राहू हा बाथरूममध्ये असतो. याशिवाय तिथे असलेले जीवाणू आणि विषाणूसुद्धा नष्ट होतात आणि म्हणून प्रत्येक महिन्यात मीठ बदलून जुनं मीठ हे टॉयलेटमध्ये फ्लश करावं. मीठ हे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम करत असतं आणि यासाठी आपण जेव्हा फरशी पुसतो तेव्हा पाण्याच्या बकेटमध्ये मूठभर मीठ टाका आणि त्या पाण्याने घराचा कोपरा आणि कोपरा पुसून स्वच्छ करा. किमान आठवड्यातून एकदा तरी तुम्ही असा करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही एकदाच करायचा आहे आणि पाण्यामध्ये चिमूटभर नाही तर मीठ हे मूठभर टाकायचं आहे. यापेक्षा जर तुम्ही कमी मीठ टाकले तर याचा फायदा होणार नाही आणि सोबतचा हा उपाय दररोज करू नका, नाहीतर घरातील सकारात्मक ऊर्जासुद्धा निघून जाईल.
आता पैशाचं काम हे पैसाच करतो. जसं तुम्हाला जर आर्थिक समस्येपासून सुटका पाहिजे असेल तर अशा वेळी काचेच्या एका ग्लासमध्ये एक चमचाभर मीठ टाकून घरातल्या नैऋत्य दिशेला ते ठेवून द्या आणि या पाण्याच्या ग्लासच्या मागे एक लाल रंगाचा बल्ब पण तुम्ही लावू शकता. म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होते. पण हा उपाय करण्यासाठी आपल्याला हे पाणी वेळोवेळी बदलायचं आहे आणि सोबतच हा उपाय रविवारी आणि मंगळवारी जरूर करायचा आहे. जर तुम्ही आठवड्यातून एकदा अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ घालून जर बाळाला जर अंघोळ घालत असाल तर यानेसुद्धा तुमच्या बाळाला कधीच नजर लागणार नाही, म्हणजे कोणाचीही वाईट नजर लागणार नाही. आता या पाठीमागचं कारण आहे म्हणजे की ज्या लोकांना ॲलर्जीशी संबंधित काही जर आजार असतील त्या आजारापासून देखील त्यांची सुटका होते. जुन्या काळी लोक दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला घरातील बाळाची मिठानी नजर काढत असत आणि ते मीठ पाण्यामध्ये फेकून देत असत. आता भरपूर वेळा काही कारण नसतानाही आपलं मन बेचैन होतं किंवा आपल्याला चिंता वाढते किंवा आपल्याला मानसिक टेन्शन येतं. अशा वेळी आपल्या हाताच्या मुठीमध्ये मीठ घ्यायचं आणि स्वतःवरून 7 वेळा फिरवून घ्यायचं आणि घराच्या वॉश बेसिनमध्ये वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. तर काही वेळामध्येच आपल्याला जी मनाला होणारी जी बेचैन असेल ही सुद्धा निघून जाते. जर पती पत्नीमध्ये जर नेहमी भांडण होत असेल, कलह होत असेल, घरामध्ये तणावाचं वातावरण असेल तर मिठाचा हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. एका काचेच्या वाटीमध्ये किंवा ग्लासमध्ये मीठ घ्यायचं आणि आपल्या बेडरूममध्ये ठेवायचं. यामुळं रूममधली सगळी नकारात्मक ऊर्जा आकर्षली जाते आणि दाम्पत्य जीवनामध्ये जे काही संबंध आहेत तर हे प्रेमसंबंध तयार होतात आणि पती पत्नीमधील प्रेम देखील वाढते. रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही मिठाच्या पाण्याने जर हातपाय धुतले तर तुम्हाला चांगली झोप येते आणि सोबतच राहू आणि केतूचे दुष्परिणाम पण कमी होतात. मीठ सांडणं हे चांगलं मानलं जात नाही. धर्मशास्त्रानुसार मीठ हातातून पडणं हे अशुभ मानलं जातं. मीठ सांडल्याने चंद्र आणि शुक्र कमजोर देखील होतात असं मानलं जातं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudev datt.